चला आवरा लवकर, गाडी आली. भाड्याचं घर सोडून जायची वेळ झाली. खरंच इतकं सोपं असतं का असं अचानक आपलं घर सोडून जाणं? पाखरांसारखं एक एक काडी जमवून हे छोटंसं घरटं मी बांधलं होतं. प्रत्येक भिंतींवर दागिन्यांसारखं शोपीस मी लटकवलं होतं. स्वतःच्या हाताने या भिंतींना नवरीसारखं सुंदर सजवलं होतं. या भिंतींवर माझ्या बाळाने चित्र विचित्र अशा आकृत्या काढल्या होत्या. पहिलं चित्र काढलं होतं. या भिंतींवरच तर तो लिहायला शिकला होता. आणि आता त्याच भिंतींचे खिळे असे निर्दयीपणे उपसून त्या नवरीला विधवा बनवण्याची वेळ आली. चला, भाड्याचं घर सोडायची वेळ झाली. घर बदलताना वस्तू तर तुटतातच, पण त्यासोबत तुटतात ती आपुलकीने जपलेली नाती, मैत्रिणींसोबतचे सणवार, गोड आंबट अशा आठवणी, संध्याकाळच्या गप्पा, सर्वच तर सोडावं लागतं. आपल्या बाळाला त्याच्या मित्रमैत्रिणींपासून लांब करण्याची वेळ आली. चला, भाड्याचं घर सोडायची वेळ झाली. परत एकदा बे एक्का बे सुरू करा. बाजार, दुकान, शाळा, हॉस्पिटल नव्याने शोधा. आणि नवी नाती? नको नको बाबा, का जोडायची नवी नाती? का बनवायच्या नव्या आठवणी? एक दिवस असं लाचारासारखं परत ते तुटताना बघण्यासाठी, नक्की भेटायला येत जाऊ हा असं म्हणण्यासाठी? नको रे मना, नको अशी खोटी आश्वासनं देऊ. देवा, द्यायचं असेल तर एक हक्काचं घर दे, जिथून कधीच जायची वेळ यायला नको. देव देईल तेव्हा देईल, पण सध्या तरी डोंबाऱ्यासारखा संसार हलवण्याची वेळ आली. चला, परत एकदा भाड्याचं घर सोडायची वेळ आली. परत एकदा भाड्याचं घर सोडायची वेळ आली.